नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
नमस्कार, आपण पाहत आहात नागराज न्यूज. आज या ठिकाणी सकल आदिवासी कोळी महासंघ यांच्या वतीने गेले 5 दिवस या ठिकाणी महादेव कोळी समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र जाचकाठी रद्द करून देण्यात यावं या मागणीसाठी या ठिकाणी आज पाचवा दिवस आंदोलन करण्यात येत आहे. आज आपल्यासोबत याच आंदोलनातील काही आंदोलक सहभागी आहेत. या ठिकाणी प्राध्यापक बाळासाहेब बळवंते साहेब या ठिकाणी आपल्यासोबत चर्चेसाठी उपस्थित आहेत. सर, नागराज न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. निलंगा तालुक्यामध्ये गेली 5 दिवसापासून महादेव कोळी समाजाला एसटीचं प्रमाणपत्र जाचकाठी रद्द करून देण्यात यावं या मागणीसाठी या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला तुम्ही पाठिंबा देण्यासाठी आलेला आहात, नेमकं काय सांगायचं?
मी या निमित्तानं प्रांताधिकाऱ्यांना आव्हान करू इच्छितो की दाखले देण्यासाठी अधिनियम 2000 आणि नियम 2003 बनवलेले आहे. त्या नियमाच्या बाहेर न जाता आपण सर्वांना जात प्रमाणपत्र निर्गमित करावं. शिवाय तुम्ही जे पुरावे मागता आहात ते कायद्यामध्ये कुठंच नमूद नाहीत. तुम्हाला कोणताही एक पुरावा द्यायचा आहे, त्याला कोणताही कालावधी निश्चित केलेला नाही. त्यामुळं तुम्हाला कोणताही आवश्यक तो एक पुरावा दिल्यानंतर प्रांताधिकाऱ्यांनी दाखले निर्गमित करायला पाहिजेत. आणि कायद्यामध्ये दुसरी तरतूद केलेली आहे, जर कोणताच पुरावा सादर करू शकला नाही एखादा व्यक्ती तर त्याने स्टॅम्पवर अफिडेव्हिट द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पुरावे नसल्याची कारणं नमूद करून अफिडेव्हिट दिल्यानंतर योग्य ती चौकशी केल्यानंतर प्रांताधिकाऱ्यांनी त्याला दाखला द्यायचा आहे. अत्यंत सोपी पद्धत आहे आणि त्या सोप्या पद्धतीचा अवलंब करून प्रांताधिकाऱ्यांनी दाखले द्यावेत असे मी त्यांना विनंती या ठिकाणी करत आहे.
काय बोलले शरद दादा, ऐका.
दादा बोला की.
तुम्ही सांगितल्यामुळं मी जातीचा दाखला काढायला टाकला आणि साहेबांनी एका सेकंदात सही करून दिला. तुमच्यामुळे जातीचा दाखला निघाला. आभारी आहे, धन्यवाद.
अहो दादा, मी एवढा मोठा आहे तुमच्या ताकदीने मी फक्त मागणी केली, मागणी मी फक्त केली व्यवस्थित.
करायला पाहिजे ती काय त्यातलं मला आणि मला इंटरेस्ट नव्हता बरं, एसटीचा दाखला काढावा ही माझ्या डोक्यात पण नव्हतं, पण तुमच्यामुळे मी काढला आणि साहेबांनी एका मिनिट, एका सेकंदात, मिनिट पण आहे, फाईल पुढे ठेवून ते
हा हा
करून तिसऱ्या सेकंदाला माझ्या हातात दिला.
धन्यवाद.